श्री रामदेवजी बाबा यांची वार्षिक दशमी उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळी 10 वाजता पालखी मिरवणूक बाजारपेठेतून राम मंदिर, लक्ष्मीनारायण मंदिर, शिंपी गल्ली, झेंडा चौक, शिवाजी चौक, मेन रोड, मुंडे गल्ली मार्गे काढण्यात आली. त्यानंतर विधिवत महापूजा व आरती करण्यात आली. यानंतर प्रसादाचा वाटप करण्यात आले. श्री रामदेवजी बाबा यांच्या पालखी मिरवणुकीत कल्पेश साबद्रा, द्वारकानाथ बुब, ओमप्रकाश व्यास, <clears throat> ग्रामपंचायत सदस्य दत्ता पाटील, माजी पंचायत समिती सदस्य प्रकाश पाटील, बद्रीनाथ शर्मा, रामकिशोर व्यास, नरेंद्र व्यास, नंदकिशोर व्यास, श्याम व्यास, विनोद दत्ता घोडके, प्रसेन वडनेरे, सोनू आब्बड, सागर खांबेकर, प्रकाश कासार, आनंद आब्बड, सुधीर झांबरे, किशोर बुब, राजू उपाध्ये, रितेश उपाध्ये, ब्रिजेश पारीख, अमरीश वडनेरे, प्रतीक पारीख, संदीप पांडे, संजय साबद्रा, नंदू उपाध्ये, निलेश शर्मा, महेश राठी, प्रसाद भावसार, शुभम भंडारी, विजय कांकरिया, नितीन जैन, जयप्रकाश गौर, अंकुश पांडे, विजय रावळ, जगदीश कलंत्री, चिंगू तिवारी, विनोद भुतडा, शशिकांत वाघचौरे, राजेश वर्मा, अशोक पांडे, धनंजय कासार, महेश वर्मा, ऋषिकेश कासार, संदीप उगले, जसपाल ठकराल, राहुल बरडिया, सुभाष पारीख, नितीन नाहटा, अनिल मुथा, मनोज बोरा, शीतल डुंगरवाल, रमेशभाई पटेल, सौ पुष्पावती उपाध्ये, दीपा उपाध्ये, तेजस्विनी व्यास, नीता खांडेकर, अर्चना गिलडा, भारती उपाध्ये, जमुना बनभेरू, पूजा बनभेरू उपस्थित होते. तर सुधाकर जोशी, सुशील जोशी यांनी पुरोहित्यांचे काम पाहिले.